मुंबईच्या अंधेरी परिसरात एका फ्लॅटमध्ये पंचवीस वर्षीय पायलट srishti tuli हिचा मृतदेह आढळून आला. सृष्टी मूळची उत्तर प्रदेशच्या गोरखपूरची. तिनं आपल्या स्वप्नांच्या उड्डाणासाठी मुंबई गाठलेली. अवघ्या पंचवीसाव्या वर्षी ती एअर इंडियामध्ये पायलट म्हणून रुजू झाली होती. अभ्यासात हुशार, दिसायलाही सुंदर, ब्युटी विथ ब्रेन म्हणतात ना, सृष्टीच्या बाबतीत अगदी तंतोतंत लागू होतं. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या हस्ते तिचा सन्मानही झाला होता. ज्या फ्लॅटमध्ये सृष्टीचा मृतदेह आढळला त्या फ्लॅटमध्ये सगळं सामान जागच्या जागी होतं. सुसाईड नोटही नाही. घटनेची माहिती कुणाला होती? दार कोणी उघडलं होतं? तर तिचा प्रियकर आदित्य पंडित यानं. त्याचा दावा काय तर सृष्टी चार्जिंग केबलच्या सहाय्यानं पंख्याला लटकलेल्या अवस्थेमध्ये होती. पण पोस्टमार्टमचा रिपोर्ट काहीतरी वेगळंच सांगतोय आणि सृष्टीच्या नातेवाईकांनीही केलेले आरोप या प्रकरणाला वेगळंच वळण देणारे ठरतायत. काय आहे हे प्रकरण? घटनेच्या दिवशी नेमकं काय घडलं होतं? हे सारं पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. srishti tuli पंचवीस वर्षीय पायलट, मूळची गोरखपूरच्या आझाद चौक इथली. जून दोन हजार तेवीस मध्ये ती एअर इंडियामध्ये पायलट म्हणून रुजू झाली होती आणि मुंबईत अंधेरी येथे तिच्या मैत्रिणीसोबत एका फ्लॅटमध्ये राहत होती. पायलटचं शिक्षण घेत असताना तिचं आदित्य पंडित नावाच्या तरुणावरती प्रेम जडलं. सृष्टी अंतिम परीक्षेत उत्तीर्ण होऊन पायलट झाली, पण आदित्य उत्तीर्ण होऊ शकला नव्हता. रविवारी चोवीस नोव्हेंबरच्या रात्री सृष्टी तिची ड्युटी संपवून मुंबईच्या तिच्या फ्लॅटवर पोहोचली होती. त्यानंतर तिनं आदित्यसोबत जेवण केलं. नंतर गोरखपूरला राहणाऱ्या आपल्या आईसोबत तिचं फोनवरून संभाषणही झालं होतं. दुसऱ्या दिवशी सृष्टीचे काका विवेक तुली सृष्टीला फोन करत होते, पण फोन तिच्या उर्वी नावाच्या मैत्रिणीनं उचलला आणि सृष्टी आता या जगात राहिली नाही असं ऐकताच विवेक तुली यांना धक्काच बसला. रात्री असं नेमकं काय घडलं होतं? या प्रकरणात आदित्य याला पोलिसांनी आता अटक केली आहे. आदित्यनं चौकशीत काय सांगितलंय तर त्या रात्री सृष्टीसोबत जेवण केल्यानंतर जवळपास दीड वाजताच्या सुमारास तो निघाला होता. आदित्य त्याच्या दिल्लीतील राहत्या घरी परतणार होता. अर्ध्या तासातच आदित्यला सृष्टीचा फोन आला. मी आता मरणार आहे एवढंच तिनं सांगितलं आणि फोन ठेवला. आदित्य मुंबईपासून जवळपास पस्तीस किलोमीटर अंतरावरती पोहोचला होता. फोन ठेवल्यानंतर तो तसाच माघारी फिरला आणि सृष्टीच्या फ्लॅटचं दार ठोठावू लागला, पण दार काही उघडलं जात नव्हतं. त्यानं मैत्रिणीला बोलावलं, मग एका चावी बनवणाऱ्यालाही बोलावलं आणि डुप्लिकेट चावीनं दार उघडण्यात आलं. आत पाहिलं तर सृष्टी चार्जिंग केबलनं गळफास घेतल्याचं दिसलं. तिला रुग्णालयात दाखल करण्यात आलं, पण तोवरती उशीर झाला होता. आता हा झाला आदित्य यानं पोलिसांना सांगितलेला घटनाक्रम. पण सृष्टीच्या कुटुंबियांनी आदित्यबाबत काही खळबळजनक आरोप केले. आदित्यला जर सृष्टीनं फोनवरती आत्महत्या करत असल्याचं कळवलं होतं तर त्यानं तेव्हाच याची माहिती पोलिसांना का दिली नाही? त्या दोघांमध्ये अनेकदा खटके उडाल्याचंही कुटुंबियांचं म्हणणं आहे. आदित्य सृष्टीला त्रास देत होता. एकदा एका कौटुंबिक कार्यक्रमात तो सर्वांसमोर सृष्टीला घालून पाडून बोलला होता, असंही कुटुंबियांचं म्हणणं आहे. तसंच सृष्टीच्या फ्लॅटच्या तीन चाव्या होत्या, दोन सृष्टीकडे तर एक तिच्या मैत्रिणीकडे. घटना घडली त्यावेळी तिची मैत्रीण ड्युटीवर होती, तर पोलिसांना सृष्टीकडे फक्त एकच चावी आढळून आली.
आदित्य सृष्टीचा एक मानसिक छळ करत होता. तिच्या आहाराबाबतच्या निवडींवरही तो सारखा तिला त्रास द्यायचा. एका कार्यक्रमात तिनं मांसाहारी जेवण केल्यावरून दोघांमध्ये कडाक्याचं भांडण झालं होतं, असंही कुटुंबियांनी सांगितलंय. तर आता गेल्याच महिन्यामध्ये सृष्टीच्या खात्यातून आदित्यच्या खात्यामध्ये पासष्ट हजार रुपये पाठवण्यात आल्याचंही पोलीस तपासामध्ये दिसून आलंय. तर पोस्टमार्टममध्ये सृष्टीचा मृत्यू गळा दाबून झाल्याचं नमूद करण्यात आलंय. त्यामुळे या प्रकरणाचे धागेदोरे आता नेमके कुठवर जाणार हे पाहावं लागेल. पोलीस सर्व शक्यतांची पडताळणी करतायत आणि आदित्यची कसून चौकशी केली जाते. त्यात घटनेमागचं सत्य सगळ्यांसमोर येईलही. पण या सगळ्यात एका उमद्या तरुणीचं उंच भरारी घेण्याचं स्वप्न जे आता कुठेतरी साकार होत होतं त्याला पूर्णविराम मिळाला, हे जास्त वेदनादायी आहे.